महाराष्ट्र गौरव यात्रेचे जयसिंगपुरात जल्लोषी स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट कोल्हापूर यांच्या वतीनं महाराष्ट्र गौरव रथयात्रा 25 एप्रिल 2025 रोजी काढण्यात येत आहे. या यात्रेत 10,000 कार्यकर्त्यांचा सहभाग असून आज शुक्रवार दिनांक 25 एप्रिल रोजी सायंकाळी 4 वाजता ही यात्रा जयसिंगपूर येथील स्टेशन चौकात आल्यानंतर या रथयात्रेचे जल्लोषात स्वागत करण्यात आले, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे शिरोळ तालुका अध्यक्ष प्रकाश पाटील टाकवडेकर व शिरोळ विधानसभा कार्यक्षेत्र अध्यक्ष अमरसिंह पाटील यांनी दिली.
महाराष्ट्राच्या प्रत्येक विभागातून या यात्रेचं नियोजन करण्यात आलं आहे. त्यापैकी कोल्हापूर विभागातून आज पन्हाळगडावरून या गौरव यात्रेला सुरुवात झाली. या गौरव रथयात्रेमध्ये सुमारे 700 वाहने सहभागी झाली आहेत. यात्रेतील विशेष आकर्षण म्हणजे मंगल कलश, ज्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील गड किल्ल्यांची माती, ऐतिहासिक वास्तूंची माती आणि नद्यांच्या संगमाचे पाणी एकत्रित करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील विविध भागातून कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक या यात्रेत सहभागी झाले आहेत. करवीर निवासिनी अंबाबाई देवीचं दर्शन घेऊन यात्रा माणगाव मार्गे जयसिंगपूर येथील स्टेशन चौकात दाखल झाली. यावेळी श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील नदी संगमाच्या पाण्याचं कलश घेऊन रथयात्रा सांगलीकडे प्रस्थान करणार आहे. यावेळी शिरोळ तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्यातील 6 विभागामधून अशा गौरव यात्रांचं आयोजन करण्यात आलं असून सर्व रथयात्रा 30 एप्रिल रोजी मुंबईत एकत्र येणार आहेत. 1 मे रोजी महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून शोभायात्रा तसेच राज्यासाठी विशेष योगदान देणाऱ्या मान्यवरांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.